Talathi Factory या ॲपमधून तुम्हाला या बॅचसाठी ॲडमिशन कसं घ्यायचं या थोडक्यात माहिती सांगतो. महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीसाठी बॅच जॉईन कशी करायची याविषयी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणारच आहे, परंतु तत्पूर्वी सांगतोय की हे संपूर्ण शिक्षक लोक तुम्हाला तलाठी फॅक्टरीमध्ये तलाठी भरतीसाठी मार्गदर्शन करणार आहेत. आमच्याकडे जवळजवळ बारा ते पंधरा लोकांची एक अनुभवी टीम आहे आणि ही टीम तुम्हाला तलाठी परीक्षा होईपर्यंत मार्गदर्शन करणार आहे. आता पहा, तुम्ही प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर हे तुम्हाला ॲप दिसेल, मग ते तुम्ही इन्स्टॉल करा. इन्स्टॉल केल्यानंतर मग तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करण्यासाठी ह्या सगळ्या प्रोसेस करायच्यात. त्यानंतर हे पासवर्ड वगैरे सगळं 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 टाकून तुम्हाला ही प्रोसेस पूर्ण केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कोर्सेसमध्ये, समजा तुम्ही प्रोसेस केल्यानंतर कोर्सेसवरती जा. कोर्सेसमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तलाठी फॅक्टरी मिशन दोन हजार पंचवीस ही बॅच दिसेल. तर याची किंमत आहे दोन हजार पाचशे रुपये. तर याच्यावरती गेल्यानंतर तुम्हाला हे पुढं बाय नावचं ऑप्शन येईल. बाय नाववरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढे हे सगळे पेमेंट ऑप्शन्स या ठिकाणी तुमच्यावरती येतील आणि पेमेंट ऑप्शन झाल्यानंतर तुम्ही कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला कोणत्या मोडवरती जायचं आणि पेमेंट करायचं हे सगळं ती प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर तुमची बॅच या ठिकाणी परचेस होईल आणि परचेस झाल्यानंतर या ठिकाणी मग तुम्ही हे तुम्हाला पर हे इथं परचेस झाल्यानंतर तुम्हाला हे कोर्स दिसायला लागले असा आणि मग व्ह्यू कोर्स केल्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस दिसेल व्ह्यू कोर्स नंतरची, ती म्हणजे तुम्हाला अशा प्रकारे संपूर्ण डॅशबोर्ड आमचा दिसेल. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लेक्चर्स आणि टेस्ट आम्ही जे टाकले ते तुम्हाला दिसेल. मग तुम्ही याच्यापैकी कोणतंही या ठिकाणी ओपन करून पा पाहू शकता. आता महत्त्वाचा मुद्दा की तलाठी फॅक्टरी बॅच सुरू होऊन साधारणतः एक चार ते पाच दिवस झालेत. तुम्ही आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आपलं तलाठी होण्याचं स्वप्न साकार करण्यासाठी आमच्याकडे ॲडमिशन घ्या. आता महत्त्वाचा मुद्दा की आम्ही याच्यामध्ये तुम्हाला काय देणार आहोत, तर वीस तारखेनंतर आमचा तलाठी भरतीचा हा ठोकळा मार्केटमध्ये येतोय, पण तो आम्ही आमच्या विद्यार्थ्यांसाठीच राखीव ठेवला आहे. हा मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध नाही. बाळांनो, याच्यामध्ये विषय पण आहे आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पण येतं. म्हणजे तुम्हाला बाकी दुसरं काही वाचायचं आम्ही ठेवलेलंच नाही. पहिली गोष्ट, तुम्ही एक महिन्यामध्ये हा ठोकळा जर पूर्ण जर केला तर तुमचे दोन तीन महिने तुम्हाला उरलेले जे आहेत ना ते तुम्ही कोणाचे पण पुस्तक वाचा. तर अशा प्रकारे ही बॅच परण्यास परचेस करण्यासाठी तुम्हाला ही प्रोसेस सांगितली मी. दुसरा मुद्दा या ठिकाणी की आम्ही एक रुपयामध्ये ई बुक या ठिकाणी देतोय, ज्याच्यामध्ये आम्ही तलाठी भरतीसाठी जे किंवा इतर परीक्षांसाठी टी सी एचे जे प्रश्न विचारले ते त्याच्यामध्ये टाकलेले. तर याच्यामध्ये भरपूर चांगलं पुस्तक याला खूप सारा रिस्पॉन्स दिला विद्यार्थ्यांनी. आणि अधिक माहितीसाठी जर तुम्हाला काही आणखीन इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर या ठिकाणी तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकता. धन्यवाद.